15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य दिलं. भारतीय स्वातंत्र्याची पहाट ही मानवी स्वातंत्र्याची पहाट असल्याचं पंडित नेहरूंनी आपल्या त्यावेळच्या भाषणात सांगितलं होतं. 14 ऑगस्टच्या मध्यरात्री त्यांचे ऐतिहासिक भाषणही सुप्रसिद्ध आहे. जेव्हा सगळे जग निद्राधीन झाले आहे तेव्हा भारताच्या स्वातंत्र्याची पहाट होते आहे. भारत सगळ्या जगाला मानवतेचे स्वातंत्र्य मिळवून देईल असा आत्मविश्वास त्यांनी जागवला होता. पंडितजींचे ऐतिहासिक भाषण 15 ऑगस्ट 1947चा ऐतिहासिक दिन हा समस्त भारतीयांसाठी अभिमानाचा विषय होता. पण भारताच्या दुर्दैवानं हे खंडित भारताचे स्वातंत्र्य होते. भारताचा एक महत्त्वाचा हिस्सा पाकिस्तानच्या रूपानं वेगळा झाला होता. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि तीन स्वतंत्र विचारधारांचे प्रतिनिधित्व करणारे सर्वोच्च नेते या दिमाखदार सोहळ्यात नेमके कोठे होते? गांधीजी, सुभाषबाबू आणि Savarkar होते कुठे? Mahatma Gandhi, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वातंत्र्यवीर Savarkar हे तीनही नेते 15 ऑगस्ट 1947 रोजी नेमके कुठे होते? ते भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्या कार्यक्रमाला उपस्थित होते का? त्यांना सन्मानपूर्वक निमंत्रण दिले गेले होते का? असे अनेक प्रश्न आहेत. आणि हे अक्षरशः खरे आहे की क्रांतिकारक हिंदुत्ववादी विचारसरणीचे सर्वोच्च नेते Savarkar, अहिंसक लढ्याचे सर्वोच्च नेते Mahatma Gandhi आणि आझाद हिंद सेनेच्या पहिल्या सरकारचे पंतप्रधान नेताजी सुभाषचंद्र बोस हे तीनही सर्वोच्च नेते अर्थातच भारतीय स्वातंत्र्याची जिवंत त्रिमूर्ती पहिल्या स्वातंत्र्य दिनाला राजधानीतच काय पण कोठेच सार्वजनिक कार्यक्रमात हजर नव्हते. गांधीजी बंगालच्या नौआखालीत. Mahatma Gandhi स्वातंत्र्याच्या उत्सवात सहभागी नव्हते. मग ते नेमके कुठे होते आणि ते या उत्सवात सहभागी का झाले नाहीत, असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. यामागील कारणही असंच आहे. भारताला स्वातंत्र्याचा आनंद साजरा करण्याआधी फाळणीची मोठी जखम झाली. भारतातील हिंदू आणि मुस्लिम कट्टरतावादी संघटनाच्या द्वेषांच्या राजकारणानं स्वातंत्र्याआधीच भारताची फाळणी झाली आणि नाईलाजानं तत्कालीन नेतृत्वाला ती स्वीकारावी लागली. मात्र यानंतर पंजाब आणि बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात धार्मिक दंगली झाल्या. या दंगली इतक्या भयानक होत्या की या भागातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाची आठवणही राहिली नाही. ते केवळ दंगलीच्या जखमांनी विव्हळत होते. अशा वेळी या दंगली थांबवून नागरिकांच्या जीवांचं रक्षण करण्यासाठी महात्मा गांधींनी पुढाकार घेतला आणि ते थेट बंगालमध्ये गेले. Mahatma Gandhi यांनी बंगालमध्ये आपल्या अनुयायांसोबत पायी फिरून लोकांचा विश्वास दिला आणि दंगल करणाऱ्या गटांना आपले शस्त्र खाली टाकण्याचे प्रयत्न केले.
विशेष म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला गांधींनी दिल्लीतील उत्सवात सहभागी व्हावं म्हणून स्वतः पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आग्रही होते. यासाठी त्यांनी गांधींना तार पाठवून निमंत्रणही दिलं. मात्र गांधींनी हे निमंत्रण नाकारत माझा देश जळत असताना मी कोणत्याही उत्सवात सहभागी होऊ शकत नाही असं मत व्यक्त केलं. यानंतर गांधींनी बंगाल पिंजून काढला आणि या धार्मिक दंगली नियंत्रणात आणल्या. महात्मा गांधींच्या त्या काळच्या त्यांच्या प्रार्थना सभा आणि इतर लेखनाचा अभ्यास केला असता स्वातंत्र्य आणि फाळणीनंतर देशात तयार झालेल्या परिस्थितीने Mahatma Gandhi कमालीचे दुःखी झाल्याचं समोर आलेलं आहे. दुसरे होते सुभाषबाबू गुमनामी बाबा. नेताजी सुभाषचंद्र बोस हे अज्ञातवासात होते. त्यांचे आधीच फार्मोसा बेटावरती म्हणजे सध्याच्या तैवानमध्ये विमान अपघातात निधन झाल्याचे त्यावेळी पसरवले गेले होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांचे गारूड त्या काळच्या भारतीय समाजमनावरती एवढे पसरले होते की नेताजी हे विमान अपघातात मृत्यू पावले आहेत हे सत्य मानून सगळा भारतीय समाज चालला होता. मात्र ते नेताजी गुमनामी बाबांच्या रूपाने वावरत होते. मात्र ठोस पुरावा नसल्यामुळे अधिकृतपणे त्यांना 1945मध्ये मृत घोषित करण्यात आले होते. त्यांनी 15 ऑगस्ट 1947 या दिवशी नेमके काय केले? त्यामुळे भारत स्वतंत्र झाला तेव्हा नेताजी कुठे ही नव्हते, कारण अधिकृतरित्या ते 2 वर्षांपूर्वी निधन पावले होते. Savarkar मुंबईतच होते, पण त्यांना मात्र निमंत्रण नव्हते. सावरकरांना ते मुंबईत शिवाजी पार्कवरील आपल्या Savarkar सदनामध्ये राहत असताना त्यांना मुंबई प्रांताच्या राजधानीमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्या सार्वजनिक कार्यक्रमाला निमंत्रणच नव्हते. त्यावेळचे मुंबईचे पंतप्रधान बाळ गंगाधर खेळ, त्यावेळी मुख्यमंत्र्यांना पंतप्रधान म्हटले जात असे, त्यांच्या हस्ते आजच्या शिवाजी पार्कवर भारतीय स्वातंत्र्याचा पहिला तिरंगा फडकवला गेला होता. परंतु या सरकारी कार्यक्रमाला सावरकरांना निमंत्रण नव्हते. सावरकरांनाही खंडित भारत असे स्वातंत्र्य डाचतच होते, परंतु त्यांनी लोकमान्य टिळकांच्या धोरणानुसार जे मिळाले आहे ते घ्यावे आणि उर्वरित मिळवण्यासाठी संघर्ष करावा या तत्वानुसार भारताचे स्वातंत्र्य मान्य केले होते. आणि त्यांनी आपल्या Savarkar सदनावरती एकाच वेळी भारताचा तिरंगा आणि सावरकरांच्या स्वतःच्या संकल्पनेतील कुंडलिनी कृपान हिंदू ध्वज फडकवले होते. स्वातंत्र्य मिळालं तेव्हा ते आपल्या घरी मुंबईत होते. भारत स्वतंत्र झाला याचा आनंद त्यांना होता, पण तो अपूर्ण स्वतंत्र झाला असे ते मानत होते, कारण भारत आणि पाकिस्तान यांचे झालेले विभाजन त्यांना पूर्णपणे अमान्य होते. अखंड भारत ही त्यांची ठाम भूमिका होती. ते त्या काळात हिंदू महासभेशी संबंधित राजकीय वैचारिक कार्यांमध्ये सक्रिय होते. मात्र ते स्वतंत्र भारताच्या सरकारमध्ये कोणत्याही पदावरती नव्हते.
वास्तविक Mahatma Gandhi, सुभाषबाबू, Savarkar हे भारताच्या तीन राजकीय विचारप्रणालींचे त्यावेळचे सर्वोच्च नेते होते. भारताने स्वीकारलेल्या लोकशाही प्रणालीनुसार त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी या तीनही नेत्यांना निमंत्रण देणे अपेक्षित होते. परंतु त्यावेळेस सरकार मुळातच सुभाषबाबूंना मृत मानत होते आणि हे तीनही नेते ब्रिटिशांबरोबर झालेल्या ट्रान्सफर ऑफ पॉवरच्या वाटाघाटीमध्ये सम्मिलित झाले नव्हते. किंबहुना कुटील ब्रिटिशांनी अतिशय राजकीय चातुर्यानं या तीनही नेत्यांना ट्रान्सफर ऑफ पॉवरच्या वाटाघाटींमधनं दूर ठेवले होते. 15 ऑगस्ट 1947 रोजी दिल्लीमध्ये उत्साह होता, पण स्वातंत्र्यासाठी झगडलेली तीन मोठी नावं तिथे नव्हती: गांधीजी, Savarkar आणि नेताजी. इतिहास कधीकधी सगळ्यांना मोठं सत्य शांतपणे सांगतो. ज्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी आयुष्य दिलं, त्या स्वातंत्र्यदिनी ते तिघही दिल्लीत नव्हते. हा योगायोग नाही, ती इतिहासाची वेदना आहे. तिरंगा फडकत होता दिल्लीत, पण स्वातंत्र्याची किंमत मोजणारी ही तीन आयुष्य मात्र तिथे नव्हती. म्हणून इतिहास फक्त वाचू नका, त्यावरती विचार करा. हा इतिहास तुम्हाला माहीत होता का? ज्यांनी देशासाठी सर्व काही दिलं त्यांची कथा विसरू नका.